तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838. पेण तालुक्यात 3 सप्टेंबर 1935 साली स्थापन झालेल्या पेण अर्बन बँकेचा सन 23 सप्टेंबर 2010 साली 795 कोटी 86 लाख रुपयांचा घोटाळा झाल्याचं स्पष्ट झाल्यानंतर बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट 1949 चे कलम 35 अ अन्वये आर्थिक निर्बंध लागू झाले होते. त्यानंतर 24 सप्टेंबर 2010 रोजी तातडीनं पेण अर्बन बँकेवर प्रशासक मंडळाची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र या बँकेच्या भ्रष्टाचाराच्या घटनेनंतर आजपर्यंत जवळपास 14 वर्ष झाली आहेत, पण बँक सुरू झालीच नाही. शिवाय बँकेच्या खातेदारांना आणि ठेवीदारांना त्यांची भरलेली मुद्दलही मिळाली नाही. दरम्यान आता कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी आज विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात पेण अर्बन बँक संदर्भातला प्रश्न उपस्थित केलाय. शासनानं जप्त केलेल्या जमिनींचा लिलाव करून 3% व्याज दरानं बँकेच्या लाखो ठेवीदारांना त्यांची ठेवी पुन्हा मिळाव्यात यासाठी सरकारनं पुढाकार घेऊन तातडीनं उपाययोजना करावी आणि ठेवीदारांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी आमदार महेंद्र थोरवे यांनी केली आहे.
अध्यक्ष महोदय, मी अवचितीच्या मुद्द्याद्वारे शासनाच्या निदर्शनात आणून देतो की मी अनेक वेळा माझ्या मतदारसंघातील हा अतिशय गंभीर असा प्रश्न सातत्याने सभागृहासमोर मांडत आलेलो आहे. आज पुन्हा एकदा सभागृहाच्या निदर्शनात आणून देतो की रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर माझ्या मतदारसंघातील असणारी पेण अर्बन बँक ही 2010ला पेण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आर्थिक घोटाळा होऊन साहेब त्या ठिकाणी ही बँक बंद करण्यात आलेली आहे. या बँकेमध्ये जवळजवळ 1,58,000 साहेब खातेदार आहेत आणि जवळजवळ 710 कोटी रुपयाचा ठेवीदारांच्या ठेवी त्या ठिकाणी बुडवण्यात आलेल्या आहेत.
चैनसुख संचेतींना कळवा, त्यांची घोषणा झाली आहे, त्यांना बसायला होतं.
आणि साहेब, मी अध्यक्ष महोदयांच्या निदर्शनात आणून देतो की शासनाच्या निदर्शनात आणून देत आहे की या पेण अर्बन बँकेचे सेक्रेटरी असणारे, त्या बँकेचे संचालक असणारे शिशिर धारकर यांनी हा घोटाळा त्यावेळेस केला. परंतु साहेब, बँक प्रशासनाने अध्यक्ष महोदय हे सारे पैसे नवी मुंबई विमानतळाच्या बाजूच्या असणाऱ्या जमिनी खरेदी करण्यात आल्या. नंतर कोर्टाच्या निदर्शनात आलं की हे सारे पैसे जमिनी खरेदी करण्यासाठी वापरण्यात आले, म्हणून कोर्टाने सुद्धा 2024ला 2013ला या जमिनी कोर्टाने जप्त केल्या आणि सांगितलं की या जमिनी खातेदारांच्या पैशामध्ये घेण्यात आलेल्या आहेत. आणि मग महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने या जमिनी जप्त करण्यात आलेल्या आहेत. साहेब, मागील मुख्यमंत्री असणारे शिंदे साहेबांबरोबर पेण अर्बन बँकेच्या बैठक आम्ही त्या ठिकाणी लावली, परंतु टेक्निकल अडचण होती की ज्या जमिनी जप्त करण्यात आलेल्या होत्या या जमिनी संदर्भात ईडीनी सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी स्टे घेण्यात आलेला होता. त्यामुळे टेक्निकल अडचण असल्यामुळे शासनाला त्या ठिकाणी निर्णय घेण्यात येत नव्हता. माझ्या अध्यक्ष महोदय, आपल्याला विनंती आहे की 3 डिसेंबरला ईडीने घेतलेला स्टे आता व्हॅकेट झालेला आहे. पुन्हा एकदा गृह खात्याने जप्त केलेल्या शासनाने ह्या ज्या जमिनी आहेत या जमिनींचा लिलाव करून माझ्या 1,58,000 खातेदारांना पुन्हा एकदा त्यांचे पैसे परत मिळवून देण्यासाठी 3% व्याजदराने हे पैसे पुन्हा एकदा या खातेदारांना, ठेवीदारांना मिळावेत या संदर्भात शासनाने याच्यावरती तात्काळ उपाययोजना करावी. आजही पुन्हा एकदा राज्यामध्ये आपलं सरकार आलेलं आहे. मागच्या सरकारमध्ये ज्या अडचणी होत्या शिंदे साहेबांनी त्या पूर्ण केलेल्या आहेत. आता 3 डिसेंबरला स्टे वॅकेट झाल्यामुळे माझी तिन्ही आपल्या महायुतीच्या नेत्यांना विनंती आहे की हे तिन्ही लीडर अतिशय सक्षमपणे महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत. या तिन्ही लीडरनी एकत्रपणे हा जर निर्णय सरकार म्हणून जर घेतला तर हा प्रश्न प्रलंबित आहे, हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागेल. तर अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की असे लीडर आपल्याला लाभलेले आहेत की या लीडरनी एकत्रपणे येऊन या माझ्या पेण अर्बन बँकेचा प्रश्न हा कायमस्वरूपी सोडवा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.